नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलू पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी ढाबा स्टाईल तयार होतो. खूप सारं सारण भरलेला पराठा, न फुटणारा. सोबतच काही टिप्स पण बघूया. चला तर मग वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये 2 चमचे आपल्याला बेसन घालायचे आणि 1 चमचा ओवा असा हातावरती क्रश करायचा आणि नंतर टाकायचा आहे. बेसन टाकल्यामुळे पराठा आपला खरपूस व्हायला मदत होते आणि पराठा फुटणार नाही. चवीपुरतं मीठ घालायचं. हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करायचे. 1 ते 2 चमचे तेल घालायचं आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. तेल व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मग थोडं थोडं पाणी घालून एक सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण नॉर्मली चपातीला मळतो त्याच पद्धतीचं पीठ मळून आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही करायचं, सॉफ्ट मळायचं आहे एकदम आपल्याला हे पीठ. घट्ट झालं तर मग काय होतं, पराठा फुटतो. त्याच्यामुळे आपले बटाटे सॉफ्ट झालेले असतात शिजून, त्याच्यामुळे पीठ पण सॉफ्ट मळायचं आहे, तेव्हाच आपले पराठे छान होतात. तर इथे बघा, मी मस्त सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पीठ बघू शकता किती सॉफ्ट आहे हे. आता याला आपण एक 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. छान भिजेल आपली ही कणिक. आणि तोपर्यंत इथे बघा, मी 7 बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते असे किसून घ्यायचे. किसून घेतल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये कुठेही असा गठ्ठा राहणार नाही, म्हणजे आपले पराठे फुटणार नाहीत. त्यामुळे बटाटा किसून घेतला इथे. इथे बघा, सगळे बटाटे मी किसून घेतलेत. त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातलेत. 1 मोठा चमचा बडीशेप आणि जिऱ्याचं बारीक असं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ते घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे बघा, आपलं आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली, ती 1 चमचा घालते मी. त्यानंतर लाल तिखट घालते. जास्त तिखट नाही करायचे म्हणून मी छोटा चमचा असा पाव चमचा असा लाल तिखट घातलं. धनिया पावडर घालायची आपल्याला इथे 2 चम्मच. माझे बटाटे जास्त आहेत म्हणून मी 2 चम्मच घातले. आणि 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि त्याबरोबर आपल्याला 1 छोटा चम्मच चाट मसाला टाकायचा आहे, म्हणजे एकदम चटपटीत लागतात आपले पराठे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचं आहे. बटाटे बघा आपले खूप जास्त पाणी टाकलेले नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित शिजलेले आहेत. बटाटे शिजवताना कुकरमध्ये तळाशी खूप जास्त पाणी नाही घालायचं. जास्त पाणी घातल्याने बटाटे खूप जास्त सॉफ्ट होऊन जातात, त्यामुळे पाणी कमीच घालायचं आहे. आणि इथे बघा, मी बटाट्याचे असे गोळे तयार करून घेतलेत. जेवढ्या साईजचा आपल्याला पराठा पाहिजे तेवढ्या साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. इथे आपली कणिक छान भिजली गेलेली आहे. परत एकदा तेलाचा हात लावून अशी मळून घ्यायची आहे. आणि कणिक बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेली आहे. आता ह्या कणकेचे पण आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून ठेवायचे, म्हणजे पराठे आपले पटपट तयार होतात.
तर इथे बघा एक बटाट्याचं आपलं जे सारण होतं त्याचा गोळा घेतला आहे मी आणि आपल्या सारणापेक्षा थोडासा छोटा गोळा हा आपला कणकेचा घ्यायचा आहे. म्हणजे सारणाचा गोळा मोठा, कणकेचा गोळा छोटा घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे सगळ्यात आधी बघा आपला कणकेचा गोळा घेतला आहे मी, पिठाचा एक गोळा घेतला आहे आणि तो थोडासा असा लाटून घेतला आहे. त्यानंतर आपला बटाट्याचं सारण घेतलं, आतमध्ये ठेवलं आणि असं पॅक करून घ्यायचं दोन्ही साईडने. ते उचलून आपण जसं मोमोज हे करतो तशा पद्धतीने, किंवा तुम्ही पुरणपोळी करत असाल तर पुरणपोळीला कसं आपण एक साचा तयार करून घेतो आणि नंतर आपण त्याच्यात पुरण भरतो, तशाच पद्धतीने केलं तरी चालेल. तुम्हाला जर ह्या पद्धतीने नसेल होत, अशा पद्धतीने केल्यानंतर जर तुमचे पराठे फुटत असतील तर मी पुढे दुसरी स्टेप पण सांगितलेली आहे, बघून घ्या. आपल्याला एकदम हलक्या हाताने पराठे लाटायचे आहेत. इथे बघा हा पराठा माझा लाटून होत आलेला आहे. एकदम हलक्या हाताने लाटायचे, खूप जास्त याला दाब नाही द्यायचा, नाही तर पराठे फुटतात. इथे बघा आपला पराठा एक लाटून झालेला आहे. सगळीकडे सारण बघा कसं पसरलेलं आहे आणि सारण जास्त टाकल्यामुळे हा पराठा आपला थोडासा जाड आहे. आता इथे तवा गरम करत ठेवला आहे आणि आपली जी पीठ जास्त लागलेली बाजू असते ती पहिलं खाली टाकायची आहे तव्यावरती पराठे करताना. इथे बघा त्याला छान वरती बबल्स आले तेव्हा मी पराठा पलटून घेतला आणि छान वरती तेल किंवा तूप लावून तुम्ही आता हे पराठे मस्त दोन्ही बाजूनी आलटपालट करून छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा आपल्या पराठ्यांना किती सुंदर कलर येतोय. बेसन टाकल्यामुळे कलर पण छान येतो आणि पराठा असा खुसखुशीत व्हायला पण मदत होते आणि ओवा टाकल्यामुळे आपल्याला पचायला पण ते हलके होतात. आपला पराठा बघा कसला भारी फुगलाय, खूप छान तयार होतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. झटपट होतात, जास्त वेळ नाही लागत. पटकन कुकरला शिट्टी लावून घ्यायची, बटाटे शिजवून घ्यायचे, कणिक मळायची आणि आपले पराठे गरम गरम रेडी आहेत. इथे बघू शकता आपले पराठे किती सुंदर तयार झालेले आहेत. आता मी दुसरी मेथड दाखवते. जर तुम्हाला त्या पद्धतीने नसेल जमत तर असं करायचं, एक कणकेचा गोळा घ्यायचा, त्याचे दोन भाग करायचे आणि ते दोन्ही आपल्याला पुरीसारखे लाटून घ्यायचे आहेत, छोट्या छोट्या साईजचे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत त्याच्या बेसिकली. अशा पद्धतीने केलं ना तर तुमचे पराठे अजिबातच फुटणार नाही, 100% गॅरंटी आहे. त्या पद्धतीने थोडं ट्रिकी आहे पण अशा पद्धतीने तर अजिबात फुटणार नाही. बघा हे दोन पुऱ्या लाटून घेतल्या, त्याच्यानंतर एका पुरीवर आपल्या बटाट्याचं सारण पसरवून घेतलं, दुसरी पुरी त्याच्यावरती चिटकवून दिली. छान सगळीकडे असं हलक्या हाताने प्रेस करायचं, पसरवून घ्यायचं सारण, म्हणजे सगळीकडे सारण पसरलं जातं. पीठ टाकायचं खाली थोडंसं पळपटावरती आणि वरून पण थोडंसं सुक्कं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने हा पराठा आपला लाटून घ्यायचा आहे. आणि बघा आपला पराठा रेडी झालेला आहे दुसरा पण.
तुम्हाला जे सोपं वाटेल, ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं वाटेल तशा पद्धतीने तुम्ही लाटा, पण चव याची अतिशय चवीला अतिशय सुंदर लागतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी नक्की ट्राय करून बघा. आपला दुसरा paratha पण बघा मस्त रेडी झालेला आहे. त्याला पण छान मस्त मी तूप लावून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने पलटून टाकला, दुसऱ्या बाजूने पण तूप लावायचं आणि मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. याला एकदम फुल गॅसवरती नाही भाजायचं, एकदम फुल गॅसवरती भाजलं तर मग काय होतं, पटकन paratha शेकला जातो थोडा. आधी स्टार्टिंगला थोडा कमीच गॅस ठेवायचा, मीडियम टू हाय असं, आणि नंतर मग लास्टला पूर्ण paratha शेकून झाला की हाय गॅसवरती थोडं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगला आपला paratha खरपूस होतो. आणि इथे बघा आपले पराठे रेडी झालेले आहेत. आता हे तुम्ही एन्जॉय करू शकता टोमॅटो केचपबरोबर, दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा टमाटरची चटणी असते त्याबरोबर. इथे बघा मी दही घेतलं आहे, दह्यावर थोडंसं लाल तिखट टाकलं आणि त्याचबरोबर इथे आता मी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे, भाजलेल्या टोमॅटोची.